एक मिनिट. हो.
असतात तुमचं जे पीक कर्ज वगैरे गावामध्ये जे किरकोळ विषयावरती थांबले.
API Bhamre sir, तसंच समस्त
याच्या संदर्भात लोक अदालतीमध्ये जे एकदम जलद पद्धतीने मार्ग निघतो आणि दोघं लोकांचा टाइम वाचतो. याच्यामध्ये विशेष करून लोकांच्या सुविधेसाठी जे लोक अदालतीचे जे आयोजन करण्यात येतो.
करण्यासाठी या ठिकाणी लोक अदालतीमध्ये त्या पक्षकारांना जर आपण हजर ठेवलं तर त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा तारखेला जाऊन पुन्हा पुन्हा ती केस लांबवून आणि पुन्हा पुन्हा खिशाला झळ द्यायची गरज पडणार नाही. कारण प्रत्येक तारखेला जावं लागतं. इथे बऱ्यापैकी आपल्याकडे कष्टकरी वर्ग आहे, ज्यांचं हातावर पोट आहे, आज कमवतील तर संध्याकाळी चूल पेटेल अशी अवस्था आपल्या इथे आहे. असं असताना जर त्या ठिकाणी त्या केसमधून, त्या चक्कर मारण्यामधून, त्या वकिलांच्या ऑफिसमध्ये वेटिंग करण्यापासून जर त्यांची सुटका झाली तर नक्कीच त्यांचं या ठिकाणी समाधान होईल आणि त्या समाधानामध्ये आपलाही हातभार लागेल. म्हणून सर्व पोलीस पाटलांना विनंती राहील की 14 मार्चच्या अनुषंगाने जे जे केसेस आपल्या गाव स्तरावरतील समन्स नोटीस निघेल त्या प्रत्येकाला त्याची महत्त्व समजावून सांगायचं आणि त्याच्यामधून कोणत्याही प्रकारे सरांनी सांगितलं की कोणीही हारत नसतो, कोणीही जिंकत नसतो. कारण बऱ्याच
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुग्धा गांगुर्डे मॅडम, दिवाणी न्यायाधीश, साक्री न्यायालय, तसेच आपले निजामपूर पोलीस स्टेशनचे.
तसंच आपण प्रत्येकाने, इथे बसलेल्या प्रत्येक नागरिकाने आपण स्वतःला कधी विचारलं आहे का, समाजामध्ये सुरक्षितता मेंटेन करायचे, लॉ अँड ऑर्डर ज्याला आपण म्हणतो, कायदा आणि व्यवस्था ज्याला आपण म्हणतो, ते कायम ठेवायचं काम फक्त पोलिसांच्या खांद्यावर आहे का? ती जबाबदारी आहे का? आहे की नाही? नाही. मग ती आपल्यावर सुद्धा आहे. मग आपल्यावर कशी आहे? प्रत्येक वेळेस आपण आपल्या अधिकारांबद्दल बोलतो, आपण आपल्या हक्कांबद्दल बोलतो. माझ्यासोबत अन्याय झाला, भारतीय घटनेने, संविधानाने मला हा अधिकार दिला आहे, मूलभूत अधिकार दिला आहे, त्याही पलीकडे मानव अधिकार देखील आहे, ह्युमन राईट्स सुद्धा आहे. हे सगळे अधिकार आपल्यासाठी आहेत, जेणेकरून आपल्याला माणूस म्हणून, नागरिक म्हणून एक व्यवस्थित, डिग्निफाईड, प्रतिष्ठित आयुष्य जगावं म्हणून हे सगळे अधिकार व त्या संदर्भातले कायदा व्यवस्था करून ठेवलेले आहे. पण आपण आपल्या कर्तव्यांबाबत कधी बोलतो का? कधी चर्चा करतो का? As a citizen, as a नागरिक म्हणून आपण काय करतो? साधे जीवनातल्या काही छोटेसे काही डेली रुटीनचे काही उदाहरण आहे. आपल्याला कुठे बाहेर जायचं असतं, आता बरेचसे इथे जेंट्स मंडळी आहेत, लेडीज पण आहेत. आपल्या गाडीची किल्ली घेतो, टू व्हीलर, फोर व्हीलर काय असेल, गाडीची किल्ली घेतो, आपल्याला जायचं असतं दुकानात, आपण घाईत जातो, आपल्या डेस्टिनेशनकडे जातो. मग एक साधी ऍक्टिव्हिटी आहे, एक साधी कृती आहे. अशा वेळेस आपण ती गाडी चालवताना सगळ्यात पहिले आपण आपला लायसन्स परवाना सोबत घेतला आहे का, याची दक्षता आपण घेतो का? पॅसेंजर्स जेव्हा तुम्ही गाडीच्या मागे कॅरी करतात त्यावेळेस घाई असते, एकाच वेळेस सगळ्यांना त्या स्पॉटला जायचं असतं, म्हणून एकाच वेळेस एका गाडीवर मी बघितलं आहे 3-3 जण, 4-4 जण अगदी ऍडजस्ट होऊन पण ते जातातच. तुम्हाला असं वाटत नाही का आपण स्वतःच्या आयुष्याशी, परिणामी समोरचं येणारं वाहन आहे त्याच्या पण आयुष्याशी आपण स्वतः खेळतो? बरं, त्याही पलीकडे परवाना आहे किंवा नाही, आता हे अगदी म्हणजे अगदी बेसिक आहे, मी म्हणत नाहीये हा, आता जसं ऑफिसर मगाशी म्हणाले की हा थोडा ग्रामीण भाग आहे, पण गाडी चालवणे त्याचं वय अगदी म्हणजे अगदी जे नाबालिक मुलं असतात, मुलं विशिष्ट मी मुलं सांगते, त्याची जबाबदारी पालकांवर असते की आपलं बाळ, आपलं पाल्य जर नाबालिक आहे, लहान आहे, तर त्याच्या हातात गाडी कशी द्यायची? मला माहिती आहे आजकाल अगदी कमी वयामध्ये मुलगा असो मुलगी असो खूप लवकर मेच्युअर्ड होत आहेत आता एकदम.